गाड्या सोडा आणि आता ही गाडी आली का कृपया बारक्या गाड्या पण घ्या जरा चार पाच गाड्या बारक्या येऊ द्या ओम साईराम प्रसन्न बघा गाडी पाहिजे मांडले लक्ष द्या गाड्या बघा पाहिजे कृपया लक्ष द्या समोर तिकडा सामना आणि सिकंदर आणि मेरबरा कोण होत बिंदरचा मानकरी सुंदर गडामध्ये सुंदर अशी लढत लढा झाली आत्ताची शरद पंचांनी पेंडिंग ठेवली बघा बघा